आपण उभे आहोत आता किचनच्या आणि फर्स्ट बेडरूमच्या गॅलरीमध्ये. समोर तुम्हाला मी मॉल दाखवलाय. पहिल्यांदा तुम्हाला सॅम्पल फ्लॅटची सुरुवात मी किचनपासून करणार आहे. हा आहे किचन जो दोन प्लॅटफॉर्मवरती आज आपण बघतोय. टू बी एच केचा हा सॅम्पल फ्लॅट, ज्याचं तुम्ही बघितलंय की किचन आणि फर्स्ट बेडरूमची ह्यूज गॅलरी जी आता मी तुम्हाला दाखवली, ही आहे फर्स्ट बेडरूम जो व्यवस्थित चांगला स्पेशियस आहे. कार्पेट हा खूप मोठा आहे या टू बी एच केचा. त्यानंतर हा आहे तुमचा मास्टर बेडरूम. मास्टर बेडरूमचा वॉशरूम आहे. त्यानंतर हा बेड आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, मास्टर बेडरूमला सुद्धा युनिकली इथे एक मोठी बाल्कनी सेपरेटली दिलेली आहे. त्यानंतर मास्टर बेडरूम नंतर सरळ चालत गेल्यानंतर आहे याचा लिव्हिंग रूम. लिव्हिंग रूम पण तुम्ही बघू शकता, खूप स्पेशियस आहे. कार्पेट खूप मोठा आहे. प्राइसिंग ज्या पद्धतीची मी सांगणार आहे ती शॉकिंग आहे. आणि लिव्हिंग रूमला सुद्धा इथे एक मोठी बाल्कनी दिलेली आहे. म्हणजे लिव्हिंग रूमला, किचनला, फर्स्ट बेडरूमला आणि मास्टर बेडरूमला, सर्व रूमला बाल्कनीज आहेत. प्राइसिंग आहे फक्त सत्तर लाख रुपये. घनसोलीपासून वीस मिनिटं अंतरावरती आहे आणि कार्पेट आहे आठशे प्लस.